प्रकरण पाचवं, व्यक्ती तितक्या अनुभूती. ऑडिओ क्लिप नंबर तीन, सैनिकाची झोपडी. एकोणीसशे त्रेचाळीस सालापासून सैन्यात भरती झालेले दत्तात्रय धोंगडे यांनी घरापासून दूर राहूनही घरच्यांसाठी अपार कष्ट सोसले. त्यांना पैशाची वेळोवेळी मदतही केली, परंतु सैन्यातील नोकरी संपून घरी परतताच घरच्या लोकांनी मात्र त्यांना दूर सारलं. सारे सुखाचे सोबती ठरले. श्री धोंगडे यांची एकोणीसशे सहासष्ट साली बेळगावात श्री कृष्णप्पा विचारे यांच्याकडे काकांची गाठ पडली. प्रारंभी काकांचं नुसतं दर्शनच घडलं, परंतु नंतर त्यांनी अनेक वार येऊन आपल्या मनातलं दुःख काकांच्याकडे व्यक्त केलं. काका धोंगड्यांना म्हणाले, तू मिळवलेलं जे काही खाल्लं ते तुझ्या घरातल्या लोकांनीच ना, मग त्यामुळे एवढा कष्टी कशाला होतोस? चांगला धडधाकट आहेस, एखादा छोटा व्यवसाय शोध, नेटाने पुढे जा, मी तुझ्या पाठीशी आहेच आहे. काकांनी त्याला उपासना म्हणून फणसाच्या झाडाला रोज सिंचन करायला सांगितलं. काकांनी दिलेला नियम निष्ठापूर्वक पाळून धोंगड्यांनी त्याचा प्रत्ययही घेतला. लवकरच एका फर्ममध्ये त्यांना नोकरी मिळाली आणि हाल संपले. दूर गेलेले आप्त स्वकीय पुन्हा जवळ आले. आता त्यांच्या मनात एकच इच्छा उरली की स्वतःच्या हक्काची जागा हवी, मालकीचं घर हवं. एकदा काकांच्याकडे धोंगडे गेले असताना त्यांनी गुरुदक्षिणा म्हणून काकांच्या समोर रुपयांची दोन नाणी ठेवली. काकांनी ती स्वतःच्या हातांनी अशी जुळवली की तिला आपोआपच झोपडीचा आकार आला. काका म्हणाले, अरे तुझी घर घ्यायची इच्छा दिसतीये, मग तू मला तसं कधी म्हणाला नाहीस? स्वतःच्या कष्टाने तुझी झोपडी तयार होईल, जा. जाताना काकांनी त्याला हरये नमः असा मंत्र जपण्यासाठी दिला. त्या बळावरच आपली स्वतःची झोपडी तयार झाली असं धोंगडे यांना वाटतंय. गुरुकृपेच्या छायेत आपण राहतोय असं त्यांना जाणवतंय. सीमावादाच्या वेळी महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रश्नाचा वाद जेव्हा सुरू झाला त्यावेळी या संदर्भात निपाणीची काही प्रतिष्ठित मंडळी दिल्लीला पंडित नेहरूजींच्या भेटीसाठी निघाली. तेव्हा जाण्यापूर्वी त्यांच्यापैकी आप्पाजी शिंदे आणि हरिकाकांवर श्रद्धा असलेले काही जण यमकनमर्डीला काकांच्या दर्शनासाठी आले आणि त्यांनी हरिकाकांना संकल्पित कार्यासाठी आशीर्वाद मागितले. दिल्लीला जाण्याची निकडही दर्शवली. हरिकाकांनी आलेल्या त्या मंडळींचं सारं काही ऐकून घेतल्यानंतर त्यांना सांगितलं, त्यांनी आत्ताच अशा घाईने दिल्लीला न जाता नंतर जावं, म्हणजे त्यांचं काम नक्की होईल. पंडितजी त्यांचं म्हणणं नीट समजून घेतील, त्यावर तोडगा सुचवतील. परंतु आलेल्या लोकांनी त्या सर्वांचं दिल्लीला जाण्याचं आधीच निश्चित झालेलं असल्याचं सांगून त्याप्रमाणे नियोजित वेळी दिल्लीला जाण्याचा निर्धार व्यक्त केला. तेव्हा त्यांचा एकंदर उत्साह पाहून काका त्यांना म्हणाले, मग तुमचा प्रश्न लवकर न सुटता लोंबकाळतच राहणार असं दिसतंय. आजही हा प्रश्न शिल्लक आहे. वेळेच्या संदर्भात त्यातल्या एका पळाचीही चूक झाल्यास किंवा वेळेचं योग्य पालन न झाल्यास हवं असलेलं यश पदरात पडत नाही. जे घडावं असं मनापासून वाटत असतं त्यासाठी मग काकांच्याकडे येऊनही उपयोग होत नाही. इच्छेनुरूप स्वतःच्या सोयीसाठी कृती तयार करीत गेल्यास कोरड्या आशीर्वादाची फुलं वेचून काम तर होत नाहीच, परंतु त्याची वाच्यता आधीच आपण होऊन काकांकडे येऊन करून घेतल्याची खंत कुणाच्या उरी बोचत राहिली तर त्यात दोष कोणाचा आहे? महाराष्ट्र कर्नाटक सीमावाद चिघळत जाऊन कर्नाटकातल्या लोकांनी महाराष्ट्रीय लोकांना त्रास दिल्यामुळे चिडून जाऊन एकोणीसशे त्र्याहत्तरला कोल्हापुरात जाळपोळ झाली. त्यात येथील सुभाष हिडदुग्गी यांचं घर सर्व सामानासह जळून गेलं. अंगावरच्या कपड्यांनिशी त्यांना तेथील रुईकर धर्मशाळेत आश्रय घ्यावा लागला. अवघ्या काही क्षणात कंगाल बनलेल्या या हिडदुग्गी कुटुंबाने कलेक्टरांच्याकडून मिळालेली मदत स्वीकारली. तिच्या आधारावर ते आपल्या गावी नेसरी इथे राहायला गेले आणि त्यांनी तिथे पोह्याचा कारखाना काढायचं ठरवलं. ओढवलेल्या आपत्तीतनं मार्ग शोधताना त्यांना काकांची आठवण झाली. कारखान्याचा मुहूर्त विचारायला काकांच्याकडे आल्यावर त्यांनी सोळा मे एकोणीसशे पंच्याहत्तरचा मुहूर्त काढून दिला. व्यवसायाच्या दृष्टीने घरच्या मंडळींना तो अधिक लांबचा वाटला. बँकेच्या कर्जाचा हप्ता घ्यायच्या दृष्टीने त्यांच्या धर्मातल्या स्वामींना विचारून दुसरा नजीकचा मुहूर्त काढवण्याची कल्पनाही कोणी सुचवली. घरात विरोधी वातावरण असतानाही सुभाष मात्र काकांवर दृढ विश्वास असल्यामुळे काकांनी सांगितल्याप्रमाणे सोळा मे या दिवशी कारखाना सुरू केला. जूनला सीझन संपल्याने तो पुढे बंदही करावा लागला. भांडवलही संपलं. परंतु त्यांच्या अंतःकरणात असलेल्या अढळ श्रद्धेने त्यांना पुन्हा चांगले दिवस दाखवले. गणेश चतुर्थीनंतर चांगली गिऱ्हाईकं लाभून कारखाना चालू राहिला.
पुढे एकोणीसशे सत्तर साली राईस मिलचा परवाना मिळवण्यासाठी सुभाष यांनी काकांना तिथी विचारली. त्यावेळी शक्यतोवर सहकारी तत्वावर चालणाऱ्या उद्योगांनाच परवानगी देण्याचं शासनाचं धोरण असतानाही काकांनी दिलेल्या विशिष्ट वेळेला त्यांच्या आशीर्वादाने सुभाष यांना मात्र लायसन्स मिळालं असं त्यांना वाटतंय. या नियोजित गिरणीकरता सुमारे चार लाख रुपये खर्च येणार होता, परंतु त्यांच्याजवळ अवघे पाच हजार रुपये होते. तरीही त्यांना बँकेकडून कर्ज मिळाल्यामुळे गिरणीचं काम पूर्ण करता आलं. वास्तविक तातडीचं कर्ज मिळणं जवळजवळ अशक्यप्राय असतानाही हे कर्ज मिळाल्यामुळे सतरा मे एकोणीसशे एकोणऐंशी रोजी त्या गिरणीचं उद्घाटन काकांच्याच हस्ते करण्याचं भाग्यही त्यांना लाभलं. त्या उद्घाटनाच्या वेळी काकांनी त्यांना आशीर्वाद दिला की तू या भागात व्यापारात समृद्धी करशील आणि एकाच्या तीन गिरण्याही होतील. आंधळ्याला काठीचा आधार अशी परिस्थिती सुरू होत असलेल्या या व्यवसायाला काकांचा हा आशीर्वाद मोठ्या मोलाचाच वाटला, भाग्याचा ठरला. काकांच्या सांगण्यावरून या कुटुंबाची पुढे दिवसेंदिवस भरभराटच होत गेली आणि नंतर लवकरच एकोणतीस मार्च एकोणीसशे चौऱ्याऐंशीला गोकुळ शिरगाव म्हणजे कोल्हापूर येथील दुसऱ्या राईस मिलचं उद्घाटनही काकांच्याच हस्ते झालं. अशी कितीतरी उद्घाटनं काकांच्या शुभ हस्ते करवून घेऊन त्यांच्या कृपेचा लाभ आजवर अनेकांनी करून घेतलेला आहे. कोल्हापूरला सामंतांनी जी जनता सहकारी बँक स्थापन केली तिचं उद्घाटनही काकांनीच दिलेल्या वेळेला आणि त्यांच्या उपस्थितीतच झालं. भोगावती सहकारी साखर कारखान्यातील विस्तारित यंत्रसामुग्री बसवण्याचं उद्घाटन काकांच्या हस्तेच पार पडलं. यावेळी तिथल्या शेरे पुस्तकात काकांचा संदेश दादासाहेब पाटील चेअरमन यांनी मागितला असताना बहुजन हिताय बहुजन सुखाय यासाठी जो हा प्रकल्प चालू आहे तो बघून मला अतिशय आनंद होत आहे असा मजकूर सांगूनच त्यावर काकांनी सही केलेली आहे. अशोकाचीच निवड का? एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली हरिकाकांना एके दिवशी असं जाणवलं की आपला विद्यार्थी डॉक्टर भिरडी अतिशय आजारी आहे. ते इचलकरंजीहून त्वरित जयसिंगपूरला निघाले आणि खरंच डॉक्टर भिरडी जास्तच आजारी होते. कोल्हापूरच्या सर्जननी त्यांच्या आजारापुढे हात टेकून त्यांना घरी पाठवून दिलं होतं. त्यामुळे तर ते अधिकच घाबरले होते. अशा प्राणसंकटात काका मुद्दाम त्यांच्या भेटीसाठी आलेले आहेत हे जेव्हा त्यांना कळलं त्यावेळी एकीकडे त्यांना खूप आनंद झाला, तर गेले कित्येक दिवस आपण आपल्या गुरूंना साधं भेटलो देखील नाही, त्याचा जवळजवळ विसरच पडला याचंही दुःख झालं.
हरिकाकांनी आपल्या या शिष्याला क्षणाचाही विलंब न लावता कोल्हापूरला दवाखान्यात नेलं. ज्या शल्यविशारदाने त्यांना परत पाठवलं होतं त्यांची भेट घेऊन विचारलं, हा पेशंट कसा बरा होत नाही? आवश्यक ते सर्व तातडीचे उपाय आणि उपचार ताबडतोब सुरू करा. डॉक्टर भिरडी यांच्यावर पुन्हा इलाज सुरू झाले. ऑक्सिजनची तात्काळ योजना झाली. काका त्यांच्याजवळ बसूनच राहिले. डॉक्टर भिरडी यांच्या मुलाला अशोकाच्या झाडाला दर अर्ध्या तासाने एक एक वाटी पाणी घालायला सांगितलं. वडिलांच्या प्रकृतीचं गांभीर्य लक्षात घेऊन त्यावेळी त्याने त्याची चिकित्सा केली नाही आणि काकांनी सांगितल्याप्रमाणे आचरण केलं. डॉक्टर भिरडी यांच्या प्रकृतीत हळूहळू सुधारणा होऊन लवकरच ते त्या मरणप्राय आजारातून बरे झाले आणि घरी गेले. पुढे एक दोन महिन्यांनी डॉक्टर भिरडी यांच्या मुलाला काकांनी अशोकाच्याच झाडाला पाणी का घालायला सांगितलं हे विचारण्यासाठी तो स्वतः काकांच्याकडे गेला. त्याने आपल्या मनातली शंका त्यांना बोलावून दाखवले. त्यावर काका म्हणाले, तुमचे वडील मेले असते तर तुम्हाला सर्वांना शोक झाला असता. तो शोक शमवण्याची शक्ती फक्त अशोकात आहे. म्हणून मी तुम्हाला शोकमुक्त होण्यासाठी अशोकाच्या झाडाची निवड केली. काकांच्या यो या उत्तराने त्या बुद्धिनिष्ठ युवकाचं समाधान झालं. तरुण पिढीला सूत्र समजून सांगण्याचं काकांचं कौशल्य बघूनच त्याला फार मोठं नवल वाटलं. संस्काराचं महत्त्व. कोल्हापूरचे डी ए शिंदे यांचा सुमारे एकोणीसशे पंचावन्नपासूनचा काकांचा परिचय. जरळी हे त्यांचं आजोळ असल्यामुळे ते दत्त जयंतीचा उत्सवाच्या वेळी काकांच्याकडे गेले. ते चुलत भावाच्या गाडीतनं. काका त्यांना म्हणाले, पुढच्या वर्षी स्वतःच्या गाडीतनं ये. जिथे साधी सायकल घेणं जमत नाही तिथे आपण गाडी कुठून घेणार, असा प्रश्न त्यांना पडला. परंतु पुढील वर्षी ते निवडणुकीस उभे राहिले आणि स्वतःची गाडी घेण्याचा योग आला. स्वतःची गाडी घेऊन काकांच्या दर्शनाला गेल्यावर काकांनी आपल्या घरी यावं असं शिंदे यांनी म्हणताच काका म्हणाले, स्वतःच्या घरात राहायला गेलास ना की नक्की येईन. परिस्थिती बरीचशी प्रतिकूल असतानाही काकांनी केलेल्या स्वावलंबनाच्या संस्काराने प्रेरित होऊन जिद्दीने त्यांनी घर बांधलं. घराला हरिप्रसाद असं नाव दिलं. काकांची वृत्ती संपूर्णपणे निरपेक्ष आणि निरलस अशीच आहे. एकदा शिंदे यांनी त्यांना हापूसचे उत्तमपैकी आंबे दिले. ते त्यांनी त्यांच्यासमोर सर्वांना वाटून दिले. याची खंत वाटल्यामुळे शिंदे त्यांना म्हणाले, काकांचा तरी वाटा यात असावा ना?
तर काका म्हणाले, ज्याचा होता त्याला तो वाटून दिला. एकाच कामासाठी काकांच्याकडे तीन चार माणसं जेव्हा येतात तेव्हा काका त्यांना नियम देतात. मग नक्की काम कोणाचं होणार असा प्रश्न त्यांनी काकांना विचारला असताना ज्याचं काम होणार असेल तोच नियम पाळील. काका उत्तरादाखल सहज बोलून गेले. झाडाला पाणी घालण्याचा नियम का देता असं विचारताच काका उत्तरले, झाडामध्ये अनेक रसायनं असतात. तुम्ही त्याच्या सान्निध्यात गेलात की त्यांचं आणि तुमचं एक नातं जडतं. तुमची ते वाट पाहतं. मी झाडाला फेऱ्या घालायला सांगतो. त्यामुळे तुमच्या आणि त्यांच्या श्वासोच्छ्वासात एक सुसंवाद निर्माण होतो. त्यांच्या रसयुक्त गुणधर्माने, त्याच्या जवळकीने तुमचा आजार बरा होऊ शकतो. निसर्ग फार प्रामाणिक असतो. तो आपलं कार्य बरोबर करीत असतो. तुमचं काम हीच तुमची लॉटरी. कोल्हापूरचे जयंतराव पवार यांचा आणि काकांचा पूर्वीचा स्नेह. काकांच्या आशीर्वादाने नवी गाडी घेऊन जाऊन जेव्हा त्यांनी काकांना घरी नेलं त्यावेळी त्यांनी पवारांच्या पत्नीला दहा पैसे कुंकू लावून दिले आणि याचे एक हजार रुपये शिल्लक दाखवा असे सांगितलं. त्यावेळी त्यांना अशक्य वाटलं, कारण गाडी घेतल्यामुळे आणि एकंदरच व्यवहारात जरा मंदी असल्यामुळे बरंच देणं झालं होतं. तेव्हा ते या बाबतीत साशंक होते. पुढे एक वर्षात त्यांना असा अनुभव आला की सर्व देणं देऊनही एक हजार रुपये त्यांच्याकडे शिल्लक आहेत. कोल्हापुरात एक लॉजिंग बोर्डिंग काढायचा विचार मनात आला असताना पवारांनी त्या संदर्भात काकांना विचारलं तर प्रयत्न करा म्हणजे काम होईल असं ते म्हणाले. प्रयत्नाला सुरुवात करताच पवारांच्या वडिलांचे एक मित्र श्रीयुत K D Kamat, contractor engineer, यांची अचानक गाठ पडली. त्यांचं कोल्हापुरात मेघना नावाचं एक मोठं हॉटेल चालू होतं. त्यांच्याशी लॉज संबंधीचा विचार पवारांनी बोलून दाखवला. तेव्हा त्यांनी त्यांचंच हॉटेल चालवण्याचा सल्ला दिला. ही बातमी त्यांनी मुद्दामच काकांच्याकडे जाऊन त्यांच्या कानावर घातली. त्यावेळी काकांनी सांगितलं, ताट वाढून ठेवलेलं आहे, खाली न सांडता जेवण करावं. एवढ्यावरच ते थांबले नाहीत, तर तिथे स्वतः येऊन पूजा करून सुरुवातही करून दिली. पवारांनी नंतर लॉटरीची एजन्सी घेतली. काम सुरू झालं. त्याबद्दल त्यांनी काकांना एकदा गमतीने विचारलं, लॉटरीचं तिकीट केव्हा लागेल? रोज काम करा, हीच तुमची लॉटरी आहे असं उत्तर मिळालं. यमकनमर्डी इथलं काकांचं जुनं घर सर्व भक्तमंडळींनी दुरुस्त करायचं ठरवलं. त्यावेळी पवारांना असं वाटलं की या ठिकाणापेक्षा हायवेवर जागा घेऊन हत्तरगीला नवीन वास्तू बांधल्यास येणाऱ्या असंख्य भक्तांची सोय देखील होईल.
त्यांनी याची प्रथम कल्पना भक्तांना देऊन सर्वांनी काकांची संमती मिळवली. कामाला प्रारंभ झाला तो श्रीपंत वालावलकर यांच्या अध्यक्षतेखाली. ज्याला जे जमेल ते काम त्या ठिकाणी येऊन करावं आणि मग समाधान मिळवावं. श्रम आणि श्रद्धा यांच्या पवित्र संगमाने हत्तरगीची वास्तू उभीही राहिली. एकदा सौ पवारांची प्रकृती अचानक बिघडली. डॉक्टरी इलाजांचा उपयोग न होता दिवसेंदिवस प्रकृती खालावत चालली आणि अचानक एक दिवस काका त्यांच्या घरी आले. त्यांनी सांगितलं, डॉक्टरांची औषधं बंद करा. मग कुंकू लावून सौ पवारांच्या हाती एक नारळ देऊन सकाळ संध्याकाळ त्याला नमस्कार करायला सांगितला आणि लवकरच त्यांची प्रकृती बरी झाली. याबाबत काकांना विचारलं असताना ते म्हणाले, मनाचा आजार अधिक होता आणि श्रद्धेने तो बरा झाला. सोनं होईल. निपाणीचे व्यापारी छानराव आंबले हे एकोणीसशे बावन्नमध्ये बरेच आजारी असताना हरिकाकांच्या दर्शनाला यमकन मर्डीला गेले. काकांनी त्यांना नियम दिला होता की त्यांच्या शेतात जे लिंबाचं झाड आहे ते अगदी लहान आहे. रोज सकाळी सात वाजता झाडापुढे पाच ठिकाणी गूळ ठेवावा आणि प्रत्येक पौर्णिमेला यमकन मर्डीला येऊन आशीर्वाद घेऊन जावं. त्याप्रमाणे दिलेला नियम काटेकोरपणाने पाळल्यामुळे आज आपण हयात आहोत अशी त्यांची भावना. पुढे एक दिवस आंबले आणि शामराव साळोखे काकांच्या दर्शनाला गेले असताना काका त्यांना म्हणाले, काय श्याम, जमीन घ्यायची आहे वाटतं? शामरावाला खरंच जमीन घ्यायची होती. त्यांनी चटकन होकार भरला. तसं काकांनी सांगितलं, अरे घे जा, सोनं होईल. छानरावालाही एक जमीन घेऊन दे जा, काय देणार की नाही? तसं शामराव गडबडले. तेव्हा काका त्यांना म्हणाले, अरे देतो तरी म्हण. तेव्हा शामरावांना हो म्हणावंच लागलं. काकांचे आशीर्वाद घेऊन ते दोघेही परतले. चार पाच दिवस होतात न होतात तो छगनरावांनी शामरावाला विकलेली जमीन त्यांना परत देण्यासाठी आले. छानरावांना फार आश्चर्य वाटलं. जमीन परत करण्याची भाषा शामरावांनी वापरली तेव्हा छानरावांनी त्यांना सांगितलं की जमिनीच्या किमतीत वाढ झाली असल्याने ते नुकसानीत येतील. परंतु शामरावांनी छानरावांना त्यांची जमीन हरिकाकांच्या प्रेरणेनेच परत केली. वेळ पाळणं म्हणजेच यश मिळवणं.
कोल्हापूरचे डॉक्टर मनोहर मुरलीधर सरनाईक हे एकोणीसशे अडुसष्ट साली एस एस सी परीक्षेला बसले. हा विद्यार्थी अत्यंत उदाड, वाह्यात आणि अभ्यासाकडे लक्ष न देणारा असल्यामुळे तो परीक्षेत उत्तीर्णच होणार नाही असा त्यांच्या शिक्षकांचा अंदाज होता. त्यांनी त्यांच्या वडिलांना बोलावून तसं सांगितलं होतं. शेवटी तर त्याला शाळेतनंही हाकलून दिलं. मनोहरचे वडील काकांचे भक्त. ते काकांच्याकडे गेले. आपल्या मुलाचा सर्व पराक्रम त्यांनी प्रांजळपणे सांगितला आणि परीक्षेसाठी वेळ देण्याची विनंतीही केली. त्यांच्याकडून वेळ घेऊन ते परतले. मनोहरांनी काकांनी दिलेली वेळ तंतोतंत पाळली आणि हा विद्यार्थी सेंट झेवियरमध्ये सर्वप्रथम आला आणि मेडिकललाही गेला. पुढे एम एसच्या प्रॅक्टिकलच्या परीक्षेसाठी जाताना त्यांनी काकांच्याकडून पुन्हा वेळ घेतली. काकांनी त्याला सकाळी दहा वाजून एक मिनिटांनी निघायला सांगितलं आणि परीक्षा हॉलमध्ये तर सकाळी आठलाच हजेरी होती. परंतु एक वार काकांच्या वेळेचा अनुभव घेतल्याने त्यांनी मनाचा हिय्या केला आणि दिलेली वेळच पाळली. परीक्षा हॉलमध्ये सव्वा दहा वाजता पोचल्यावर कळलं की त्या दिवशी परीक्षकच मुळी साडेदहा वाजता येणार आहेत. त्याही परीक्षेत त्यांनी यश मिळवलं. आपल्या आयुष्याचं काकांमुळेच सोनं झालेलं आहे असं त्यालाही वाटतंय. प्रगतीची वाट. डॉक्टर नंदा जोशी एक चांगला तबलावादक आणि हुशार विद्यार्थी. काका कोल्हापुरात आले की त्याला बोलावून घेत असत. बालपणापासूनच डॉक्टर जोशी यांना त्यामुळे काकांचा सहवास लाभला. लहानपणी काकांनी त्यांना प्रश्न विचारला होता, वर्गात तुझा कितवा नंबर येतो, पहिला की दुसरा? दुसरा असं उत्तर मिळताच काका त्यांना म्हणाले, दुसराच चांगला, कारण माणूस चढून जात नाही. दुसऱ्या क्रमांकाच्या व्यक्तीला सारखं वाटत असतं की आपण पहिला क्रमांक मिळवायला हवा, म्हणजे अधिक प्रयत्न करायला हवा. त्यामुळे त्याची प्रगती कुठेही थांबत नाही. हरिकाकांनी प्रयत्नांची सांगितलेली ही प्रतिष्ठा डॉक्टर जोशी यांना नेहमीच आठवायची. प्रयत्नांची कास धरूनच त्यांची विजयी घोडदौड चालूच होती. वैद्यकशास्त्रात त्यांनी सुवर्णपदकही मिळवलं. परदेशी जाण्याची स्वप्नही ते बघू लागले. लवकरच त्यांचं स्वप्न साकार होऊन ते एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली ब्रेन सर्जरीच्या विशेष अध्ययनासाठी इंग्लंडला गेले. काकांच्या कृपेने आणि शिकवणुकीने ही संधी आपल्याला लाभलेली आहे असंच त्यांना वाटलं. एकोणीसशे सत्त्याहत्तर साली परदेशी जाण्यापूर्वी त्यांना मुलगा झाला. तेव्हा पेढे घेऊन काकांच्याकडे डॉक्टर जोशी गेले असताना काकांनी त्यांना विचारलं, मुलाला ऐकायला नीट येतंय का रे?
मुलगा अवघा पाचच दिवसांचा असल्यामुळे डॉक्टरांनी त्याची तशी अद्याप तपासणी केली नव्हती. काकांनी शंका बोलून दाखवताच त्यांनी घरी येऊन मुलाला तपासलं तर त्याच्या कानात त्यांना खरंच दोष आढळला. काकांची शंका खरी ठरली. परदेशी जाताना काकांच्या आग्रहामुळे त्यांनी पत्नीला आणि मुलाला बरोबर नेलं. पुढे त्यांना मँचेस्टरला साडेतीन वर्ष राहण्याचा योग आला. मुलाच्या कानाचा इलाज तिथल्याच जगप्रसिद्ध वैद्यकीय संस्थेमधून ते करून घेऊ शकले. काकांच्या दूरदृष्टीचा आणि वात्सल्याचा त्यांना प्रत्यय आला. मुलाखतीची वेळ. हिरलग्याचे श्री पोटे मामा हे हरिकाकांचे निस्सीम भक्त. काकांसंबंधी कोणी काही बोलायला लागलं की हृदयाचे कान करून ऐकणारे, काकांच्या सेवेने तृप्त होणारे. त्यांचा मुलगा राजाराम याला सैन्यात दाखल व्हावं असं वाटू लागलं. आपली इच्छा घरात बोलून दाखवण्यापूर्वीच त्याला काकांच्या दर्शनाचा लाभ झाला. दर्शन घेऊन तो घरी परतला. काकांच्याकडून परतताना राजारामने येतो काका म्हणताच त्याला एका केळ्याचा प्रसाद देऊन तुझ्या मनातली इच्छा पूर्ण होईल, जा, असं अगदी सहज ते त्याला म्हणून गेले. प्रत्यक्षात लवकरच त्यांची इच्छा पूर्ण झाली आणि त्याला सैन्यात नोकरी मिळाली. पुढे नऊ वर्ष सैनिकी सेवा केल्यानंतर राजाराम घरी परतला. नोकरीच्या मधल्या काळात तो ज्या ज्यावेळी घरी येत असे त्या त्यावेळी काकांचं दर्शन शक्यतोवर चुकवीत नसे. त्याप्रमाणे यावेळीही त्याने त्यात खंड पडू दिला नाही. काकांनी त्यांच्याकडे आलेल्या राजारामची सर्व विचारपूस केली. नोकरी संपून आल्याचं कळताच आता पुढे काय करणार म्हणून प्रश्न विचारला. एका सरकारी दवाखान्यात कंपाऊंडर म्हणून रिकाम्या असलेल्या जागेसाठी त्यांनी अर्ज केला होता आणि दुसऱ्या दिवशी कोल्हापुरात अकरा वाजता त्याची मुलाखत होती. परतताना राजारामने काकांना मुलाखतीसाठी जाण्याची वेळ विचारली तेव्हा त्यांनी नऊ वाजून एक मिनिटाची वेळ दिली. राजाराम आता पेचात पडला, कारण गडहिंग्लज ते कोल्हापूर हे अंतर अवघ्या दोन तासाच्या आत कापायचं कसं? त्याच्या चेहऱ्यावर चिंतेचे ढग गोळा झालेले दिसताच काका त्याला म्हणाले, चिंता करू नकोस आणि सांगितलेली वेळही चुकवू नकोस. तुझी मुलाखत घेणारे अधिकारी तुझी वाट पाहत असतील. काकांनी दिलेल्या वेळेला राजारामाने घर सोडलं. कोल्हापूरला पोचायला दुपारचे बारा वाजून गेले होते. घाईघाईने त्यांनी मुलाखतीचं स्थळ गाठलं आणि त्या दिवशी मुलाखत घेणारे अधिकारी दुपारी दोन वाजता आले. राजारामाची मुलाखत तर झालीच, पण त्याला नोकरीही मिळाली.
आजचा भाग आपण इथे संपवणार आहोत, पण उर्वरित भाग आपण ऑडिओ क्लिप नंबर चारमध्ये ऐकणार आहोत. श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.